विमानात बसून द्यायचं या.
होय.
अगं थांब थांब थांब. भया, तू आई कुठे गेली या?
आई काम करायला गावामध्ये.
चल बरं दाखव. ए मालकी, काय करायलीस म्हणाव?
गावातलं गाजर गवत काढायला.
काय तू इथं गावातलं गाजर गवतन काय गवतन काम करीत बसलीस. आता तुला तर माहिती आहे की युट्यूबचं पेमेंट आलंय म्हणून.
हम्म, आलं आलं.
हा, आता कुठलंच काम करायची गरज नाही.
हा हा
इकडे कॅमेरा आहे. कुठलंच काम करायची गरज नाही.
हा मग
आता तुझी जी इच्छा आहे ती मी पूर्ण करणार आहे. आता तू शेतात काम काडीचं सुद्धा करायचं नाही.
ब- बापा. हम्म, बरं बरं.
तुझी जी इच्छा आहे का ती आता मी पूर्ण करणार.
हा. हम्म.
माझं तेवढंच कर्तव्य आहे, आहे का नाही कर्तव्य?
मग काय तर.
मग आता तू शेतामध्ये काहीच काम करायचं नाही.
हं
आजपासून तुझ्या डोसक्याला कुठला ताण येणार नाही, ना तुला टेन्शन येणार नाही, ना कुठलं तुझ्या पाठीमागं काम लागणार नाही.
हं. बरं बरं बरं.
आता यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे.
हम्म.
मी तुझ्यासाठी मस्त एक आयडिया काढलेली आहे.
काय काढली म्हणा आयडिया?
तुझं तुझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू फटकन चल आणि बॅग भरून घेऊन ये.
हां हां.
चल,
बरं बरं, चला चला. जायचं तरी कुठं म्हणा?
तुला सांगतो पुन्हा. आधी तू काय कर, फक्त बॅग भरून घेऊन ये फटकन जाऊन.
बरं बरं, चला.
चल, तू घेऊन ये.
हो हो.
चल लवकर, चल चल चल. तुझी आता इच्छा समधीच पूर्ण होती या.
अहो
तुझ्या डोसक्याची बनबनच गेली आता. जायचं
अहो माय, आपल्याला जायचं तरी कुठं?
तुला सांगू का?
हा
आता मी म्हणलो तुला डायरेक्ट तिथंच गेल्या सांगाव, पण सांगतो तुला विमानात बसवाय, विमानात बसून द्यायचं या.
हा हा. अयो.
अगं थांब थांब थांब, ए थांब. च्या मायला बसतंय का नाही म्हणा विमानामध्ये जाऊन गेलं.
अहो माय,
अगं काय झालं?
हे हे शेळ्या सांभाळते, शेण काढते, समजे गुरा तुमचे बैल ढोरं बघते, पाणी रात्रंदिवस देते, पण मला विमानामध्ये नको माय.
तू इथं काहीच काम करू नको.
नको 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 नको,
तुला तिकडं तिरुपतीला बसून द्यायचं, हैदराबाद तिरुपती विमानामध्ये.
काही गरज नाही.
बरं थांब, तू इच्छा होती का नाही विमानात बसण्याची?
नको नको. विमानात आता बसायसारखं राहिलं नाही, विमानात गेलं नाही.
तुझी इच्छा होती का? मला किती बरे म्हणलीस तू, एक बार भयाचे पप्पा मला एक बार विमानात बसायचं या.
नको माय,
मग आता युट्यूबचं पेमेंट आले, चल ना बसून देतो.
नको नको. विमानात एकदा गेलं की माणूस वापस काही नाही. तर मला लागन रात्रंदिवस मी काम करीन, पण विमानात काही नको मला.
चल रे.
नको नको नको, मला काही नको.
असं वरून वरून तू बघ की समजा कसं दिसतंय ते.
नग वरून बी मला खालचं नको, खालून बी वरचं मला नग, काही मला नको. हाय ते माझ्या शेळ्या आणि ढोरं गोरं बरं आहेत मला.
मायला याच्या मायला हे काही विमानात बसत नाही काय किंवा हुशार दिसायला लागले या.
मला इथं रात्रंदिवस शेण पाणी काढीन, पण विमानात काही नग.